यवतमाळातील पांढरकवड्यामध्ये येणाऱ्या चालबर्डी गावानजीक भरधाव वाहनाची पाणीपुरीच्या हातठेल्याला जबर धडक बसून भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. या अपघातात पाणीपुरी विक्रेत्याचा घटनास्थळावरच मृत्यू झाला. रामजनक बागुराम वघेल असं मृतकाचं नाव आहे. मृतक रामजनक हा पाणीपुरीची गाडी घेऊन चालबर्डी येथून पांढरकवड्याकडे येत असताना विरुद्ध दिशेने भरधाव येणाऱ्या इर्टिका गाडीने हातगाडीला जबर धडक दिली. ही धडक एवढी जोरदार होती की यामध्ये रामजनक यांचा एक पाय तुटून शरीरापासून वेगळा झाला आणि यातच रामजनक यांचा मृत्यू झाला. या अपघातात इर्टिका गाडी बाजूच्या पुलाच्या संरक्षण भिंतीला धडकून पलट्या घेत शेतात जाऊन पडली. यामध्ये इर्टिका कारमधील सहा जण गंभीर जखमी झाले. नागेश्वर कोवे, रघुनाथ कोवे, सुरेंद्र नेताम, युवराज पेंदोर, अंकुश कोवे आणि जय पेंदोर यांचा जखमीमध्ये समावेश आहे. जखमीपैकी सुरेंद्र नैताम आणि पाच वर्षीय युवराज पेंदोर यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना उपचारार्थ यवतमाळला हलविण्यात आले. सदर घटनेची नोंद घेऊन घटनेचा पुढील तपास हा पांढरकवडा पोलिसांनी जारी केला आहे. अपघातग्रस्त इर्टिका वाहन पांढरकवड्यावरून शिबला मार्गाने जात असताना चालबर्डी गावानजीक ही दुर्दैवी घटना घडली.